नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज तालुक्यातील एरंडोली जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादीच्या उमेदवार सौ स्नेहल उमेश मोरे, एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सुप्रिया सचिन तवटे, सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सुजाता विजय पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ बेळंकी येथील सिद्धेश्वर मठामध्ये गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. राष्ट्रवादीच्या सौ स्नेहल उमेश मोरे, सौ सुजाता विजय पाटील आणि सौ सुप्रिया सचिन तवटे हे सक्षम उमेदवार असून त्यांना मतदान करावं असं आवाहन गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामी यांनी यावेळी केलं. यावेळी महेश मोरे, विजय पाटील, सुरेशबाबू कोळेकर आणि जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान एरंडोली जिल्हा परिषद गटात भाजपाला मोठा हादरा बसला आहे. बेळंकीच्या लोकनियुक्त सरपंच सौ सारिका शिंदे यांचे पती आणि भाजपाचे नेते महेश कुमार शिंदे यांनी एरंडोली सलगर मधील राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. डॉक्टर महेश कुमार शिंदे यांनी भाजपवर गंभीर टीका केली आहे.
प्रचाराचा शुभारंभ आज या विभागामध्ये गेले अनेक वर्ष काम करणारे वेगवेगळ्या पार्टीमध्ये इथं सर्व पदाधिकारी हजर आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आपण या निमित्तानं सर्वजण एकत्र झालो आहोत की या जिल्हा परिषद एरंडोली मतदारसंघासाठी स्नेहलताई मोरे या उमेदवार निवडणूक लढवत आहेत. सलगरे पंचायत समिती गणासाठी सुजाताताई पाटील या निवडणूक लढवित आहेत आणि एरंडोली पंचायत समिती गणासाठी सुप्रिया तवटे ह्या निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच आवाहन करतो की ही निवडणूक एक ऐतिहासिक आहे. खरा अर्थ ही निवडणूक सुरेश भाऊंची नाही आहे. सुरेश भाऊंच्या विकास कामावर कुणी तर मला निवडून द्यावं हे आव्हान करत आहेत, पण जी इथं उपस्थित मंडळी आहे बीजेपीमध्ये काम करणारे, या मंडळीमुळेच या भागाचा विकास झालेला आहे. या
जो आयात उमेदवार असतोय त्यालाच मोठं केलं जातंय. आमच्यासारख्या सामान्य माणसाला की वर्षानुवर्ष आम्ही पक्ष वाढवला, आम्हाला काडीची किंमत मिळत नाही, त्या पक्षामध्ये आम्ही काम करायचा विचार सोडून दिलेला आहे. आणि आजपासून मी घड्याळ चिन्हावरती जे उमेदवार उभा आहेत बेळंकीच्या परिसरातील एरंडोली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की भाजपचा उमेदवार कसा चिचपट झाला पाहिजे एवढंच लक्षात ठेवायचं आणि भरघोस मताने सर्वांनी निवडून आणायचं, एवढीच माझी.
कारण ही काळाची गरज आहे. आपल्याला आता वारंवार सांगण्यात येतंय की या भागाचा विकास केला आणि मला मतदान टाका, पण आम्ही तुम्हाला भाऊ तुमच्याबद्दल आमचं काही मत नाही. आम्ही तुम्हाला मतदान केलंय, तुम्ही विकास केलाय, आम्ही तुम्ही आमचं विरोधात तुम्ही उभा राहिलाय, आम्ही तुमचेच कार्यकर्ते आहे. तुम्ही आमच्यावर जो दुजाभाव करायला लागलाय तो करू नका, कारण वीस वीस वर्ष आम्ही तुमच्यासाठी घालवलेत आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता केलंय, तुमच्यासाठीच काम करत राहिलोय, करत राह. त्यामुळं कामाच्या बाबतीत काय कोणी शंका बाळगू नका, कारण खासदार आपले एवढे दमदार आहेत की लात मारायला तिथं पाणी काढायची ताकद या खासदारांच्या मध्ये आहे आणि सगळ्याला बरोबर घेऊन जायची ताकद.
या खासदारांच्यात आहे. कारण महापालिकेमध्ये सर्वांनी अनुभव घेतलाय. हे सगळ्या नेते मंडळींच्या लक्षात आले की एकत्रित ही काळाची गरज आहे. का काळाची गरज आहे की आपल्याला काय कुणाचा आडवाडवी जिरवाजिरवी करा नाही, तर आपल्याला भागाचं काम आणि विकास करायचा आहे. मी महाराष्ट्रातल्या आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणीला सांगू इच्छितो की आपला जे आपल्या खात्यावरचे जे पंधराशे रुपये जे टाकणारा आपला भाऊ ज्याच्या सहीने जाणार होतं ते आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत. का अजितदादा आज आपल्याला सोडून गेलेत आणि त्या अजितदादांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी किंवा या अजितदादांच्या केलेल्या कामाचं पोचपावती म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी आम्हाला अजितदादांना श्रद्धांजली खरी व्हायची असेल तर आमच्या या उमेदवारांना घड्याळ चिन्हासमोरचे बटन दाबून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि अजितदादांना एक श्रद्धांजली व्हावी, कारण त्यांच्या विचाराचे पायी आम्ही या प्रशासनामध्ये काम करतोय. आणि तुम्हाला सांगतो, जर आपण या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट या सर्वांना जर सोबत घेऊन नाही गेलो कारण तर या येणाऱ्या काळामध्ये अडीअडचणीला आपण सर्व जबाबदार असणार आहे. आम्हाला सर्वांना तुम्हाला एकच कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी वेळ देऊन आमच्यासाठी पाच सहा दिवस वेळ द्या आणि आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार आहे, एवढं मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझं छोटंसं भाषण.
माझे नाव स्नेहल उमेश मोरे. बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना माझी ओळख आहेच, पण माझे माझे शिक्षण बी एड एड झालेलं आहे आणि शिक्षणाची आवड असल्या कारणाने शिक्षणातून समाजकार्य कसं करता येईल यासाठी मी तुमच्यासमोर ठामपणे उभी राहिली आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जर इथून पुढे सन्मानाने आणि स्वाभिमानाने जर तुम्हाला वागायचं असेल तर तुम्हाला घड्याळ या चिन्हावर बटन दाबावंच लागेल. ही लढाई आपल्या शेतकरी वर्गाची आहे, माझ्या मायमाऊलींची आहे, माझ्या या परिसरातल्या या मतदारसंघाची आहे, हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. मागच एक प्रसंग झाला, खंडेराजुरीमध्ये प्रचारसभा झाली भाजपची. तेथे सरपंच त्या मॅडम ह्याच्या आधीच्या मॅडमांनी म्हटलं, काय म्हटलं की जर विकास काय झाला हे बघायचं असेल तर सर्व सलगरला या, असं त्या भावी जिल्हा परिषद सदस्य म्हटल्या. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर आम्हाला काय विकास झाला, आमच्या मतदारसंघातला काय विकास झाला हे बघायचं असेल तर आम्हाला सलगरला का जावं लागेल? का जायचं आम्ही सलगरला? आमच्या मतदारसंघाचा पूर्ण विकास व्हायला पाहिजे ना, एकाच गावचा होऊन चालतंय काय? नाही. मग मला तुम्हाला ठामपणे सांगायचं आहे की जर तुम्ही घड्याळाला निवडून दिलं तर आपल्या संपूर्ण ह्या खेडोपाड्यांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता हा पर्यायच नाही तुमच्याकडं. आपल्याला स्वाभिमानाने जगायचे आहे, सन्मानाने जगायचं आहे आणि माझ्या प्रत्येक माय माऊलीच्या अगदी ह्याच्यासाठी जगायचं आहे आपल्याला. आणि आता सर्वांनी.
जर काय असतं कुणाचं, परंतु त्याचे भविष्य कोणाला येत नसतं. परंतु या ठिकाणी एक समाधान वाटतं, तुमचे उमेदवार सक्षम मला वाटते का ते बोलू शकतो.
तुमचे मत या ठिकाणी तुम्हाला तो मांडले ते एवढेच नाही, या ठिकाणी सुजाताताईनं की तिला कोण सांगितलं नसेल मला वाटतं की घड्याळ हे चिन्ह असं आहे की घड्याळ हे चिन्ह शेवटी दादाला महाराष्ट्राला दाखवून दिलं त्या घड्याळानंच अंतिम वेळी. ते मत तिने व्यक्त या ठिकाणी केला म्हणजे तिची विचार करण्याची शक्ती ही चांगली आहे, की उमेदवार योग्य आहे, फक्त तुम्ही विचार करण्याचं या ठिकाणी तुम्हाला काम आहे. तर तुम्ही सर्वांनी विचार करून या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून देऊन त्यांना एक संधी मागितलेली ती संधी देण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. आणि सिद्धेश्वर तर आशीर्वाद देणारच आहे, त्यामध्ये काय ते मात्र शंका नाही आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी खरोखरच आम्हालाही समाधान वाटलं की बापाकडे दोन्ही मुलं आले की बापाला समाधान वाटत असतं, तशी दोन्ही मुलं या ठिकाणी येऊन आशीर्वाद मागितलेला आहे. परंतु आशीर्वाद कुणाला मिळणार तर तुम्हाला सांगतो जे योग्य काम करणार आहे, ज्यांच्यावर तुम्हाला सांगतो प्रेम आहे, त्यांना निश्चित आशीर्वाद मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सर्वजण आला, तुमचं.